नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे मालिनीताई ज्या असतात त्या किचनमध्ये असतात आणि तिथे नंदिनीसुद्धा असते. तेव्हा आता नंदिनी ही या मालिनीताईला विचारते की तुम्हाला क वरून मुलींची नावे कशासाठी लागतात आई? त्यावेळेस इकडे मालिनीताई बोलतात की जरा कालच समजलं, हे अगोदर जर मला माहीत होतं ना तर बरं झालं असतं, कारण बारसं अगदी तोंडावर येऊन ठेपलं आहे, असं पण मालिनी ही नंदिनीला सांगते. त्यावर नंदिनी बोलते की म्हणजे बारसं नेमकं काय? त्यावेळेस मालिनी बोलते की अगं सॉरी सॉरी, आमच्या मैत्रिणींचा एक ग्रुप आहे, त्यामधील एक सिनियर मैत्रीण आहे, तिला एक नात झालेली आहे आणि पत्रिकेत क अक्षर आलेलं आहे. तिने सर्वांना कामाला लावलं आहे की क अक्षरावरून मुलींची नावं शोधून काढा आणि मला ती पाठवा, असं माझ्या मैत्रिणीचं मत आहे, असं मालिनीताई इकडे नंदिनीला सांगतात. त्यावर इकडे नंदिनी बोलते की मला असं वाटलं की नेमकं तुम्हाला अजून काही वेगळ्या कामाला क नावाचं माहीत करून घ्यायचं आहे की नाव. त्यानंतर इकडे मालिनीताई बोलतात की अगं दिवसाची सुरुवात अगदी छान करते बरं का नंदिनी तू, परंतु तू आज सकाळी अजिबात हसून सुरुवात केली नाही बरं का सकाळची. कुठे गेलं बाळा तुझं हसू, काही झालं तर नाही ना, असं मालिनीताई इकडे नंदिनीला विचारतात. दुसरीकडे रम्या आणि पार्थ दोघे ऑफिसला निघलेले असतात. रम्या ही पार्थला विचारते की तुझी झोप झाली का रात्री? रात्री झोप नीट झाली नाही वाटतं तुझी, कारण तुझा चेहरा खूप झालेला आहे असा निस्तेज, डोळेसुद्धा थोडे लालसर झाले आहे, रात्री तर काही झालं नाही ना, असं रम्या ही या पार्थला विचारते. तर पार्थ नाही असं बोलतो. त्यानंतर रम्या बोलते की जाऊ दे, नको सांगू, तुला नसेल सांगायचं तर माझा काही आग्रह नाही. तर पार्थ लगेच बोलतो की चल आपण काव्याची वाट बघूयात आणि पटकन ऑफिसला निघूयात. तेव्हा आता ही रम्या ही पार्थकडे बघते. त्यानंतर काव्या बोलते की अरे 9:15 झालेत पार्थ, नेमकं कधी येणार आहे काव्या, असंही रम्या आता पार्थला विचारते. इकडे पार्थ बोलतो की अजून 5 मिनिट बाकी आहे, एकदा त्या आल्या की मग आपण निघूयात. त्यानंतर रम्या बोलते की काय थांबायची गरज नाही आहे. तेवढ्यात आता इकडे काव्या ही सर्व काही आटोपून आपली बॅग घेऊन इकडे बाहेर आलेली असते. तेवढ्यात तिला रम्या बोलते की काय गं, कुठे चालली बॅग घेऊन? तर रम्याला ही काव्या बोलते की मी कुणाला थांबसुद्धा म्हणाले नाही आहे, माझी कशासाठी वाट बघताय, ज्याला जायचं त्यांनी जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, असं पण ही काव्या आता पार्थसमोर बोलत असते. मला तर वाटतं की वाटही बघू नये, कुठल्या नात्याने वाट बघता तुम्ही माझी, असंही काव्या आता पार्थसमोर रम्याला बोलते आणि तेथून रागानेच निघून जाते. इकडे रम्या खूपच खुश होते. रम्या लगेच पार्थला बोलते की बघ काय बोलतेस ही मुलगी, अरे आपण हिच्यासाठी इतका वेळ थांबलो आणि लगेच ही रागाराग निघून गेली, बघ पार्थ कशी वागते ही मुलगी, असं रम्या ही पार्थला बोलते. त्यावर पार्थ ह्या रम्याकडे बघतो. तर इकडे रम्या बोलते की आपण एक काम करूयात, चल आपण ऑफिसला निघूयात कारण आपल्याला वेळ होईल, असं पण रम्या ही पार्थला बोलते.
पार्थ बोलतो की नाही नाही, खरोखर माणसाची कधीच वाट बघू नये असं म्हणत आता पार्थ जो आहे तो थोडासा पुढे हळूहळू चालत आपल्या गाडीकडे निघालेला असतो आणि रम्यासुद्धा त्याच्या पाठोपाठ त्याच्या पाठीमागे जाते. इकडे नंदिनी जी आहे ती रूममध्ये येते. रूममध्ये आल्यानंतर जीवाने सर्व बेडवरती कपडे टाकलेले असतात. तेव्हा आता ही नंदिनी त्या जीवाचा शर्ट आपल्या हातात घेते आणि त्याची घडी घालू लागते. परंतु नंदिनीला या जीवाच्या छातीवर जो काही काव्या नावाचा स्टॅच्यू आहे तो स्टॅच्यू आता ह्या आपल्या नंदिनीने बघितलेला असतो. ते आठवतं सर्व या नंदिनीला. नंदिनी आरशासमोर जाते. समोर स्वतःच्या आणि जीवाच्या लग्नाची जी काही फ्रेम मांडलेली असते ती हातामध्ये घेऊन बघू लागते. त्यानंतर आता इकडे नंदिनीला आता सर्व जीवा बोललेले शब्द आठवत असतात आणि नंदिनी त्या शब्दांचा विचार करत असते. तर इकडे जीवाने या नंदिनीला जेव्हा सांगितलेलं असतं की माझं त्या मुलीवर अगदी जीवापाड प्रेम होतं आणि जी काही स्टॅटूवाली मुलगी होती ना तीच मोडवाली मुलगी आहे, हे सर्व आता नंदिनीला आठवत असतं. नंदिनी आपल्या मनाशी बोलते की नेमकं कोण असेल ती मुलगी, काय नाव असेल तिचे, कुठे भेटली असेल ती या जीवांना, नेमकं मला काहीतरी समजायला हवं, अजून काहीतरी थोडासा पुरावा माझ्या हाती यायला हवा, असं पण नंदिनी ही आपल्या मनाशी बोलत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की तर आता नंदिनीला बेडवरती एक कार्ड सापडतं. आता ते कार्ड नंदिनी आपल्या हातात घेते आणि विचार करू लागते की नेमकं कुणाचं असेल हे कार्ड, कोण आहे हे के नावाची व्यक्ती नेमकं, असंही नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते. नंदिनीला आता मालिनीताई जेव्हा किचनमध्ये क नावाचं मुलींची नावं विचारत असते ते सर्व आठवत असतं. आता नंदिनीला आणखीनच टेन्शन येतं, नेमकं जीवावर ही क नावाची व्यक्ती एवढं प्रेम करणारी कोण असेल, हे सर्व आता नंदिनीला आठवत असतं. दुसरीकडे जीवा जो आहे तो इकडे जेव्हा कॅफेमध्ये जाऊन बसलेला असतो तेव्हा काव्या आपल्यावर किती प्रेम करत होती आणि काव्याचं व माझं एकमेकांवर किती प्रेम होतं हे सुद्धा सर्व आठवत असतं. तर इकडे काव्या आणि जीवा जेव्हा दोघे इकडे कॉफी पिण्यासाठी कॉफी शॉपमध्ये आलेले असतात तेव्हा मात्र हा जीवा या आपल्या काव्याला काय काय बोललेला असतो, सर्व काही आठवणी ज्या प्रेमामध्ये घातलेले क्षण असतात ते आठवत असतात आणि जीवा आता पूर्णपणे त्या आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून गेलेला असतो. तर आता काव्या ही जीवाला बोललेली असते की जीवा, इथून पुढे आपण फक्त एकत्र राहायचं, आपल्या दोघांच्यामध्ये तिसरी व्यक्ती येता कामा नये, असे ही काव्या या जीवाला बोललेली असते. इकडे आता दोघे कॅफे शॉपमध्ये कॉफी पित असतात तेव्हा आपली जी काही प्रेमाची रंगत स्टोरी आहे ती आपल्या मुलांनासुद्धा आपण सर्व काही सांगायची असं पण इकडे हा जीवा जो आहे तो काव्याला सांगत असतो आणि तेव्हा मात्र काव्या व जीवा एकमेकांवर खूपच इम्प्रेस झालेले असतात. त्यानंतर आता जीवा एकटाच त्याच कॅफे शॉपमध्ये आलेला असतो आणि तिकडे जीवाला आता काव्याची आठवण आलेली असते.
तेवढ्यामध्ये आता जीवा खूप नाराज झालेला असतो. तर इकडे नंदिनीला जर अजून काही समजलं तर काय होईल असं पण आता या जीवाला वाटू लागतं. जीवा बोलतो की नंदिनी तर खूप आमच्या प्रेमाच्या जवळ येऊन पोचलेली आहे, तिला जर अजून काही सत्य समजलं तर मी काय उत्तर देऊ, असं पण जीवा आता आपल्या मनाशी एकटाच बडबड करत असतो. नंदिनी जी घरामध्ये असते, नंदिनीला आता एक कार्ड मिळालेलं असतं, ती हातामध्ये घेऊन बघत असते. त्यानंतर नंदिनी आपल्या मनाशी बोलते की हे थोडं चुकीचं आहे. शेवटी जेव्हा माझा नवरा असला तरी पण ते इथे नसताना त्यांच्या पर्सनल गोष्टी हे बघणं माझं चुकतंय, असं नंदिनी ही आपल्या मनाशी बोलते. आणि नाही, मी नाही बघू शकत त्यांच्या पर्सनल गोष्टी, असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर नंदिनी बोलते की नेमकं ही के नावाची व्यक्ती कोण आहे मी नक्कीच शोधेल, अजून कुठे काही क अक्षर लपून ठेवलं आहे का, असं पण इकडे ही नंदिनी आपल्या मनाशी बोलत असते. तर जीवा आता इकडे जो काही कॅफे शॉपमध्ये बसलेला असतो बोलतो की प्रेमाचा एंडिंग जर एवढा वाईट होणार असेल तर प्रेमाची सुरुवातसुद्धा व्हायला नको आहे, असं पण जीवा आता आपल्या मनाशी बोलत असतो. जीवा इकडे बसलेला असतो, तिथे आता एक कपल आलेलं असतं. ते कपल आता इकडे जीवाला विचारतं की तुम्ही एकटेच आहात की तुमच्याबरोबर अजून कोणी आहे. त्यावेळेस इकडे जीवा बोलतो की नाही, मी एकटाच आहे. त्यावेळेस इकडे ते कपल बोलतं की प्लीज तुम्ही तिथे समोरच्या सिंगल खुर्चीवर बसता का, प्लीज आम्हाला हा टेबल देता का. तर आता इकडे जीवा ह्या कपलला बोलतो की ठीक आहे चालेल, मी उठतो. आणि आता समोर जे काही टेबलवरती जे के नाव या जीवाने कोरून ठेवलेलं असतं त्याकडे जीवा हा बघतो आणि लगेच उठून साईडला जो काही सिंगल टेबल असतो तिथे खुर्चीवरती जाऊन बसतो. जीवा लगेच उठून त्या कॅफे शॉपमधून बाहेर पडतो. परंतु आता जीवाला त्या कॅफे शॉपमध्ये आल्यामुळे काव्याची खूप आठवण आलेली असते. तो वळून बघतो तर जे कपल आहे ते एकमेकांना गुलाबाचं फूल देत प्रपोज करत असतात. हे सर्व आता जीवा बघत असतो आणि जीवाला आपण सुद्धा काव्याला अशाच प्रकारे प्रपोज केलं होतं आणि हे सुद्धा आता सर्व क्षण या जीवाला काव्याबरोबर घालवलेले आठवत असतात. काव्याच्या आठवणीने जीवाच्या डोळ्यामधून पाणी वाहत असतं आणि खूपच हा जीवा अपसेट झालेला असतो. अगदी ह्या जीवाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण त्याला काव्याची आज खूप आठवण आलेली असते. दुसरीकडे आता काव्याची आई काव्या रोडनी चाललेली असते. काव्याला सुद्धा जीवा आपल्याला घरामध्ये काय काय बोलला हे सुद्धा सर्व काही क्षण आठवत असतात. आणि इकडे ही काव्या आपली बिचारी एका ठिकाणी बसून घेते आणि तेव्हा आपल्याला ह्या जीवाने कशा प्रकारे प्रपोज केलं होतं, जीवा आपल्यावर किती प्रेम करत होता आणि आज जीवामध्ये किती बदल झाला हे सुद्धा सर्व या काव्याला आठवतं. इकडे काव्या खूप अपसेट असते. काव्याला जीवाच्या आठवणी खूप आठवत असतात. आपण जीवाला कशा प्रकारे शर्ट दिला आणि तो शर्ट बघितल्यानंतर जीवा किती खुश झाला हे सुद्धा सर्व काव्याला आठवतं. त्यानंतर इकडे पार्थ जो आहे तो ऑफिसमध्ये बसलेला असतो. पार्थला सुद्धा हे काव्याचं सर्व काही वागणं ऑफिसमध्ये दिसत असतं. काव्या किती चिडचिड करते हे सुद्धा सर्व पार्थ हा आठवत असतो. आपल्याला बोललेली असते की मी जर तुम्हाला माझ्या मनातलं गुपित सांगितलं तर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि हे आता पार्थला सर्व आठवत असतं. नेमकं काय आहे काव्याच्या मनात? त्यानंतर पार्थ आपल्या मनाशी बोलतो की आई मला बोलते की तिच्याशी मैत्री कर, परंतु काव्याला जर हे नातं मान्यच नसेल तर मी कशाला तिच्याशी मैत्री करू? दरवेळेस मी तिच्यासमोर जायचं आणि तिने अपमान करायचा हे कशासाठी, असं पार्थ आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये आता रम्या ही लगेच पार्थच्या केबिनमध्ये येते आणि बोलते की तुला एक गुड न्यूज द्यायची आहे. अरे आपलं नागपूरचं जे काही प्रोजेक्ट होतं ते त्यांना खूप आवडलं असं पण रम्या ही पार्थला सांगत असते, परंतु पार्थचं काही लक्षच नसतं. पार्थ काव्याचाच विचार करत असतो. पार्थला विचारते की पार्थ तुला काय झालं, तू तर खूप अपसेट दिसतो, असा चेहरा नेमकं पाडून का बसलाय तू पार्थ, असं पण रम्या ही पार्थला बोलत असते. अरे पार्थ, मी किती प्रयत्न करते तुझा मूड चेंज व्हावा म्हणून, तू अजिबात तुझा मूड चेंज करायला तयार नाही रे. मी एवढी मोठी गुड न्यूज घेऊन आले तुझ्यासाठी, चल आपण सेलिब्रेट करूयात, आपण मूव्हीज बघायला जाऊयात, नाहीतर पिझ्झा खायला जाऊयात, असं रम्या ही पार्थला बोलते. त्यावेळेस पार्थ बोलतो की काही बोलू नको, माझा मूड नाही कुठे यायला. तर इकडे रम्या लगेच बोलते की हे बघ पार्थ, मी तुला एकट्याला सोडणार नाही आहे आणि अजून महत्त्वाचं सांगायचं, तुला जर काही वाटत असेल तर मला मन मोकळेपणाने बोल ना माझ्याशी, असं रम्या ही पार्थच्या हातावर हात ठेवते आणि बोलत असते. तेव्हा आता रम्याचा हात जो आहे तो पार्थ झिडकारतो आणि लगेच बोलतो की तू प्लीज जा इथून, का माझं डोकं खातेस तू, असं पण पार्थ या रम्याला बोलतो. नंतर रम्या आता इकडे दरवाजामध्ये जाऊन उभी राहते आणि आपल्या मनाशी बोलते की याचं आणि काव्याचं चांगलंच भांडण झालेलं दिसतंय, आता बघ तू तुमचं जे काही भांडण आहे ते लगेचच्या लगेच मिटून देणार नाही आहे, कसं वाढवते ते, असं रम्या ही आपल्या मनाशी बोलते आणि तिथून निघून जाते. बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी ही घरामध्ये शर्ट बघत असते, तेवढ्यामध्ये एका टी शर्टवर के नावाचं जे अक्षर आहे ते आपल्या नंदिनीला दिसतं. तर नंदिनी खूप घाबरते आणि तो शर्ट खाली ठेवते. इकडे आता ही आपली काव्या जी बाहेर असते तिला आता रिक्षामधून यायचं असतं. पार्थ त्याच रिक्षामध्ये बसलेला असतो. तेव्हा आता काव्या ही पार्थला बघते आणि पार्थ बोलतो की बसा ना काव्या. तेव्हा आता काव्या बोलते की मी मेले तरी पुन्हा ह्या रिक्षात बसणार नाही अनिशा, कारण ह्या काव्याची मैत्रीण अनिशा जी आहे ती पण तिथे जवळच असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.